Ladki Bahin योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा सातशे सेहेचाळीस कोटी रुपयांचा निधी वळवण्यात आला आहे. यावर सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या प्रकरणाने अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. सामाजिक न्याय विभागाचा निधी इतर योजनेसाठी वळवता येतो का? कायदा काय सांगतो? यामुळे अॅट्रॉसिटी कायद्याखालील गुन्हा दाखल होऊ शकते का? आणि याआधी असा प्रकार घडला आहे का? या संदर्भातील सविस्तर माहिती घेऊया. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. सामाजिक न्याय विभागाचा निधी हा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग आणि विशेष मागास प्रवर्ग यांच्या कल्याणासाठी राखीव असतो. हा निधी विशेष योजनांसाठी जसे की शिक्षण, रोजगार आणि पुनर्वसन यासाठी वापरला जातो. सामान्यतः हा निधी इतर विभाग किंवा योजनेसाठी वळवण्याची परवानगी नसते, कारण तो संविधानातील सामाजिक न्यायाच्या तत्वानुसार विशिष्ट समुदायांसाठी मंजूर केलेला असतो. परंतु काही अपवादात्मक परिस्थितीत राज्य सरकारच्या अर्थ खात्याच्या मंजुरीने आणि संबंधित मंत्रालयाच्या सहमतीने निधी वळवला जाऊ शकतो. पण यासाठी पारदर्शक प्रक्रिया स्पष्ट करणे आवश्यक आहे. सध्या Ladki Bahin योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा सातशे सेहेचाळीस कोटी रुपयांचा निधी वळवण्यात आला आहे. याची माहिती खुद्द सामाजिक न्याय मंत्र्यांना नव्हती, असे संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. यामुळे प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर प्रश्न उपस्थित झाला आहे. भारतीय संविधानातील अनुच्छेद तीनशे अडतीस आणि तीनशे अडतीस अ नुसार अनुसूचित जाती आणि जमातींच्या हक्कांचे संरक्षण करणे हे सरकारचं कर्तव्य आहे. याशिवाय अनुसूचित जाती उपाययोजना आणि आदिवासी उपाययोजना अंतर्गत निधी हा विशिष्ट समुदायाच्या विकासासाठी वापरला जावा असे स्पष्ट निर्देश आहेत. हा निधी इतरत्र वळवणे हे संविधानाच्या मूलभूत तत्वांचे उल्लंघन ठरू शकतं. महाराष्ट्र सरकारच्या वित्तीय विभागानुसार कोणताही विभागीय निधी वळवण्यासाठी अर्थ खात्याची मंजुरी आणि संबंधित विभागाच्या मंत्रालयांची सहमती असणे आवश्यक आहे. जर ही प्रक्रिया पाळली गेली नसेल तर हा कायदेशीर उल्लंघनाचा मुद्दा ठरू शकतो. याशिवाय जर हा निधी वंचित समुदायाच्या हक्कांवर परिणाम करत असेल तर याची तक्रार राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग किंवा राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाकडे केली जाऊ शकते. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती एकोणीसशे एकोणनव्वद म्हणजेच अॅट्रॉसिटी कायदा हा एस सी आणि एस टी समुदायावरील अत्याचार रोखण्यासाठी आहे. जर कोणता व्यक्ती किंवा अधिकारी या समुदायाच्या हक्कांचे उल्लंघन करत असेल किंवा त्यांच्यावर जाणीवपूर्वक अन्याय करत असेल तर गुन्हा होऊ शकतो. परंतु निधी वळवण्याच्या बाबतीत अॅट्रॉसिटी कायद्याचा थेट वापर करणे अवघड आहे, कारण यासाठी स्पष्ट पुरावा हवा.
किंवा निर्णय जाणीवपूर्वक एस सी एस टी समुदायांना हानी पोहोचवण्यासाठी घेतला जाऊ शकतो. ओबीसी कार्यकर्ते लक्ष्मण हाके यांनी अर्थमंत्र्यांविरोधात अॅट्रॉसिटी कायद्यावरील गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. परंतु कायदेशीर तत्वांच्या मते याऐवजी प्रशासकीय उल्लंघन किंवा संविधानाच्या उल्लंघनाचा मुद्दा उपस्थित करणे अधिक योग्य ठरेल. यासाठी न्यायालयात याचिका दाखल केली जाऊ शकते. याआधी सामाजिक न्याय विभागाचा निधी इतर योजनांसाठी वळवल्याचा प्रकार घडले आहेत. उदाहरणार्थ दोन हजार चोवीसमध्ये Ladki Bahin योजनेसाठी सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचा सुमारे सात कोटी रुपयांचा निधी वळवण्यात आल्याचा आरोप झाला होता. यावर पत्रकार निखिल वागळे यांनी सोशल मीडियावर टीका केली होती. हा दलित आणि आदिवासी समुदायांवर अन्याय आहे. याशिवाय मागील काही वर्षात अनुसूचित जाती उपाययोजनेचा निधी हा रस्ते बांधकाम, पाणी पुरवठा किंवा इतर सामान्य योजनांसाठी वळवण्याच्या तक्रारी समोर आल्या होत्या. दोन हजार अठरामध्ये महाराष्ट्रातील काही सामाजिक संघटनांनी असा निधी इतरत्र वापरल्याबद्दल सरकारविरोधात आंदोलन केले होते. या प्रकरणावर एस सी एस टी समुदायांच्या विकास योजनेचा निधीअभावी अडचणी आल्या. Ladki Bahin योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवण्याचा मुद्दा हा केवळ आर्थिक नाही, तर सामाजिक न्यायाच्या तत्वांशी निगडित आहे. हा निधी वंचित समुदायांचा हक्क आहे आणि त्यांचा दुरुपयोग टाळणे ही सरकारची जबाबदारी आहे. कायद्याचे पालन, पारदर्शकता आणि सामाजिक संवेदनशीलता यातूनच यावर तोडगा निघू शकतो. आपण सर्वांनी यावर लक्ष ठेवले पाहिजे, जेणेकरून सामाजिक न्याय खरोखरच शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचेल.